गेल्या अनेक पंचवार्षिकपासून भाजपचा गड म्हणून ओळखला जाणारा धुळे लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेनेला सोडून भाजप नाशिक लोकसभेची जागा घेईल अशी चर्चा सुरू असतानाच पुन्हा एकदा भाजपाचे विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. परंतु काँग्रेसतर्फे अजूनही उमेदवार जाहीर न झाल्यामुळे मतदारसंघामध्ये राजकीय हालचाली मंदावल्या आहेत. परंतु धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये congress आणि महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असू शकतो, डॉक्टर सुभाष भामरे यांना कोणत्या अडचणींना सामना करावा लागू शकतो, धुळे मतदारसंघामध्ये भाजपाची परिस्थिती नेमकी काय आहे आणि महायुतीमध्ये अंतर्गत बंडखोरीची शक्यता काय सांगते, म्हणजेच धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकी चाललंय तरी काय, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. चला तर व्हिडिओ सुरू करूया. उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाचा मतदारसंघामध्ये समावेश होतो तो धुळे मतदारसंघाचा. या मतदारसंघाला एक इतिहास आहे आणि ऐतिहासिक परंपरा घेऊन चाललेला हा मतदारसंघ गेल्या अनेक पंचवार्षिकपासून भाजपाच्या ताब्यामध्ये आहे. कधी काळी हा काँग्रेसचा गड म्हणून देखील याच्याकडे बघितलं जात होतं, परंतु गेल्या अनेक पंचवार्षिकपासून हा मतदारसंघ आता भाजपाच्या ताब्यामध्ये आहे. हा धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये धुळे जिल्ह्यातील तीन आणि नाशिक जिल्ह्यातील तीन विधानसभा मिळून हा धुळे लोकसभा मतदारसंघ तयार झाला आहे. यामध्ये धुळे जिल्ह्यातील धुळे शहर, धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा हे तीन विधानसभा मतदारसंघ हे धुळे जिल्ह्यातील आहेत आणि मालेगाव, मालेगाव बाह्य, बागलाण विधानसभा मतदारसंघ हे तीन विधानसभा हे नाशिक जिल्ह्यातील आहेत. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक आणि धुळे जिल्ह्यातील विधानसभा मिळून बनलेला हा लोकसभा मतदारसंघ महत्त्वाचा मानला जातो. या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश असलेला या धुळे लोकसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेणार आहोत. यामध्ये हे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी दोन विधानसभा मतदारसंघ हे एम I एमच्या ताब्यामध्ये आहेत, एक विधानसभा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यामध्ये आहे आणि तीन विधानसभा मतदारसंघ हे महायुतीच्या ताब्यामध्ये आहेत. यामध्ये धुळे शहर, मालेगाव मध्य हे एम I एमचे आमदार आहेत आणि धुळे ग्रामीणमध्ये काँग्रेसचे आमदार कुणाल पाटील आहेत. मालेगाव बाह्यमध्ये शिवसेना शिंदे गटाचे दादाजी भुसे आहेत आणि बागलाणमध्ये दिलीप बोरसे हे भाजपाचे आमदार आहेत आणि शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात जयकुमार रावल हे भाजपाचे आमदार आहेत. म्हणजेच या विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीची ताकद मोठ्या प्रमाणात आहे आणि यामध्ये मुस्लिम मतदारांची संख्या देखील लक्षणीय असल्यामुळे एम I एमचा इम्पॅक्ट देखील या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात बघावयास मिळणार आहे.
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसची लोकसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांनी मताधिक्य मिळवत विजय मिळवला होता. आपण ही आकडेवारी आता बघणार आहोत. दोन हजार चौदामध्ये भाजपाचे डॉक्टर सुभाष भामरे आणि काँग्रेसचे अमरीशभाई पटेल यांच्यामध्ये मुख्य लढत होती. यामध्ये डॉक्टर सुभाष भामरे यांना पाच लाख एकोणतीस हजार चारशे पन्नास मते मिळाली होती आणि त्यांच्याविरुद्ध असलेले काँग्रेसचे अमरीशभाई पटेल यांना तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे सत्तावीस मते मिळाली होती. म्हणजेच तब्बल एक लाख तीस हजार सातशे तेवीस मतांनी डॉक्टर सुभाष भामरे यांनी विजय मिळवला होता. तसेच दोन हजार एकोणीसमध्ये भाजपाचे डॉक्टर सुभाष भामरे आणि काँग्रेसचे kunal baba Patil यांच्यामध्ये मुख्य लढत होती. यामध्ये डॉक्टर सुभाष भामरे यांना सहा लाख तेरा हजार पाचशे तेहतीस मते मिळवली होती, तर विरोधात असलेले काँग्रेसचे उमेदवार कुणाल पाटील यांना तीन लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे नव्वद मते मिळाली होती. म्हणजेच तब्बल दोन लाख एकोणतीस हजार दोनशे त्रेचाळीस मतांचा फरकाने डॉक्टर सुभाष भामरे हे निवडून आले होते. आणि दोन हजार चोवीस म्हणजेच या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील भाजपाकडून डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. आणि यामध्ये मागील आकडेवारीचा आपण जर विचार केला आणि हे बघितले तर दोन हजार चौदामध्ये डॉक्टर सुभाष भामरे यांच्या विरोधात असलेले अमरीशभाई पटेल हे देखील आता भाजपामध्ये यांनी प्रवेश केला आहे आणि भाजपाकडून ते आमदार देखील आहेत. म्हणजेच अमरीशभाई पटेल यांच्या वोट बँकचा डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना नक्कीच फायदा मिळू शकणार आहे. त्याच पद्धतीने एकंदरीत ही आकडेवारी आपण जर बघितली तर मतदारसंघातील भाजपप्रेमी जनता, त्याच पद्धतीने कार्यकर्त्यांची मोठी प्रमाणात उभी असलेली फळी आणि मतदारसंघात असलेल्या जलसिंचनाचे कामे यामुळे डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना सकारात्मक गोष्टी या दरम्यान निवडणुकीमध्ये ठरू शकतात. तर भाजप सरकारवरती कांदा प्रश्नी नाराज असलेले शेतकरी वर्ग, पक्षातील अंतर्गत कलह, बंडखोरीची शक्यता यांसारख्या मुद्द्यांमुळे भाजप अडचणीत येऊ शकते. आणि यामध्ये कलह आणि बंडखोरीची शक्यता आपण जर बघितली तर भाजपाकडून अनेक मातब्बर उमेदवार यावेळेस इच्छुक होते. यामध्ये मालेगाव बाह्य मतदारसंघाचे आमदार, महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री असलेले दादाजी भुसे यांचे चिरंजीव आविष्कार भुसे हे धुळे लोकसभाची उमेदवारी मागत होते. भाजपाच्या तिकिटावर उमेदवारी द्या, अन्यथा हा मतदारसंघ शिंदे गटासाठी सोडण्यात यावा अशी मागणी आविष्कार भुसे यांच्या कार्यकर्त्यांची असल्याची चर्चा मतदारसंघामध्ये सुरू होती. परंतु तसे काही झाले नाही आणि धुळ्याची उमेदवारी पुन्हा भाजपकडून डॉक्टर सुभाष भामरे यांना देण्यात आली. यामुळे आविष्कार भुसे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये असंतोष आहे का, नाराजी आहे का आणि याचा फटका या निवडणुकीमध्ये बसू शकतो का, या विषयांवरती सध्या मतदारसंघामध्ये जोरात चर्चा सुरू झाली आहे. तसेच प्रशासकीय सेवेतून निवृत्त झालेले आणि धुळे लोकसभा मतदारसंघाचे स्वप्न बघितलेले माजी I G doctor Prataprao Dighavkar यांनी लोकसभा पार्श्वभूमीवरती भाजपामध्ये प्रवेश केला होता आणि त्यांना धुळे लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी देखील त्यांनी प्रयत्न केला होता, परंतु त्यांची उमेदवारी भाजपाने नाकारली आणि त्याचबरोबर प्रदीप बाबा, डॉक्टर विलास बच्छाव, हर्षवर्धन दहिते आणि बिंदू सेठ शर्मा यांसारखे भाजपाचे कार्यकर्ते हे देखील भाजपाकडून इच्छुक होते, परंतु त्यांना नाकारलेल्या उमेदवारीमुळे त्यांचा हिरमोड झाल्याच्या चर्चा मतदारसंघामध्ये सुरू असतानाच डॉक्टर विलास बच्छाव यांनी सटाणा शहरामध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेत आणि अपक्ष अथवा महाविकास आघाडी करून ही लोकसभा लढावी अशी भावना या मीटिंगमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी बोलून दाखवल्या होत्या. म्हणून आता भारतीय जनता पार्टी आणि डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या पक्षातील अंतर्गत कलह कशा पद्धतीने दूर करतील हे बघणे देखील तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे. आणि महत्त्वाचे म्हटले तर संपूर्ण गोंधळ हा फक्त भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये बघावयास मिळत होता. म्हणून भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना उमेदवारी घोषित केली आहे आणि त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांना डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासोबत काम करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. म्हणून डॉक्टर सुभाष भामरे यांनी मागे सटाणा येथे देव मामलेदार यांचे दर्शन घेत प्रचाराचा शुभारंभ केला आहे. परंतु मतदारसंघामध्ये एवढे सर्व घडत असताना महाविकास आघाडी अर्थात काँग्रेसचा उमेदवार अजूनही ठरलेला दिसत नाही. धुळे लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी congress पक्षाला देण्यात यावी तसेच शिवसेना उबाठा गटाला देण्यात यावी अशी मागणी मागे होत होती, परंतु त्याचा काही इम्पॅक्ट झालेला दिसून येत नाही. कारण की हक्काचा जो मतदारसंघ आहे congress पक्षाचा तो congress पक्ष सोडायला तयार नाही आणि अजून उमेदवारी देखील डिक्लेअर करत नाही, अशी परिस्थिती आता मतदारसंघामध्ये congress पक्षाची झाली आहे अशी चर्चा मतदारसंघामध्ये सुरू आहे. यामध्ये महत्त्वाचे बघितले तर एम I एमचा मोठा इम्पॅक्ट या मतदारसंघामध्ये आढळून येतो. म्हणून एम I एमचा उमेदवार जर धुळे लोकसभा मतदारसंघासाठी उभा राहिला तर याचा फायदा थेट भाजपाला होऊ शकणार आहे. परिणामी काँग्रेसचे मतदान यामुळे विभाजन होईल आणि काँग्रेसचा उमेदवाराला या ठिकाणी फटका बसणार आहे. congress पक्षाकडून इच्छुक उमेदवार आपण बघितले तर धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांचे नाव पुढे येत आहे. त्याच पद्धतीने मालेगाव येथील जलदूत सैनिक मित्र डॉक्टर तुषार शेवाळे यांच्या नावाची देखील जोरदार चर्चा सुरू आहे. त्याच पद्धतीने भाजपामधून नाराज असलेले डॉक्टर विलास बच्छाव हे देखील काँग्रेसच्या वाटेवर जाऊ शकतात आणि मालेगाव बायाचे आमदार दादाजी भुसे यांचे चिरंजीव आविष्कार भुसे हे देखील काँग्रेसकडून धुळे लोकसभा मतदारसंघातून लढू शकतात असे वृत्त मागे प्रकाशित झाले होते.
यामध्ये किती सत्यता आणि किती काय याचा अभ्यास करणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये काँग्रेसकडे मालेगाव येथील डॉक्टर तुषार शेवाळे यांचा पर्याय देखील महत्त्वाचा ठरू शकतो. डॉक्टर शेवाळे यांचा मालेगाव बाह्य, बागलाण आणि धुळे जिल्ह्यात देखील चांगला जनसंपर्क आहे. मालेगाव मध्यमधून चांगल्या पद्धतीने काँग्रेसप्रेमी मतदार वर्ग आणि येथून काँग्रेसला याचा चांगला फायदा मिळू शकतो. परंतु काँग्रेसचा उमेदवार जाहीर झाला नसल्या नसल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अजून या मतदारसंघाची परिस्थिती बदलू शकते. परंतु आजची परिस्थिती बघता मतदारसंघामध्ये भाजपप्रेमी मतदार मोठ्या प्रमाणात आढळतात, म्हणून भाजपाच्या उमेदवाराला म्हणजेच डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना निवडणुकीमध्ये फायदा होण्याची चिन्हे दिसत आहेत. पुढे जसेही मतदारसंघातील गणिते बदलतील, मतदारसंघातील जनतेच्या प्रतिक्रिया येतील, तेव्हा धुळे मतदारसंघाचा खरा अंदाज लावता येणे शक्य आहे. म्हणून प्रबंधभूमी महाराष्ट्रच्या माध्यमातून धुळे लोकसभेच्या मतदारसंघामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन, प्रत्येक गावागावामध्ये जाऊन जनतेचा आढावा घेणार आहोत. जनतेचे मत आणि जनतेचा आवाज जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी प्रबंधभूमी न्यूज काम करणार आहे आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने प्रबंधभूमीच्या माध्यमातून जनतेच्या प्रतिक्रिया आपल्या लक्षात येतील आणि जनता ही कोणाच्या बाजूने आहे, जनता काँग्रेसला कौल देते की भाजपाला कौल देते हे बघणे देखील तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद आणि याच प्रकारे महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळवण्यासाठी, महत्त्वपूर्ण बातम्या मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.